नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेचा शुभारंभ करण्यात आला. जलयुक्त शिवार अभियान अंतर्गत गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना आमदार रमेश बोरनारे सर यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर झालेल्या पहिल्या टप्प्यात मतदारसंघातील 14 गावातील 22 धरणांना मंजुरी मिळाली असून गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेचा शुभारंभ आज चिकटगाव येथे आमदार रमेश बोरनारे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. या योजनेंतर्गत धरणातील जलसाठा वाढून टिकाऊ जलव्यवस्थापन मदत होते आणि गाळयुक्त शिवार अंतर्गत जमिनीची सुपीकता वाढवून शेती उत्पादनातही चांगली वाढ होते. सिंचन आणि पिण्याचे पाणी हे धोरण हाती घेतले आहे. थोड्या दिवसात मराठवाडा ग्रीड योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. शेतीच्या सिंचनासाठी प्रत्येक गावातील शेतकरी, सरपंच, चेअरमन यांनी गावात गावातील नाला खोलीकरण, गाळमुक्त धरण, सिमेंट बंधारे करून घेण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी आमदार साहेबांनी विनंती केली. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, माजी सभापती भागीनाथ दादा मगर, डॉक्टर राजीवजी डोंगरे, संचालक गोरख आहेर, उपतालुका प्रमुख प्रकाश वाघ, राजेंद्र निकम चिकटगावकर, उत्तम काका निकम, माजी उपसभापती आनंद निकम सर, उपविभाग प्रमुख अरुण भाऊ मगर, प्रशांत शिंदे, गणेश आहेर, दीपक भाऊ वाघ, गजानन अप्पा निकम, संजय कुंदे, समाधान सूर्यवंशी, भाऊसाहेब निकम, पुंजारी पाटील बढे, बी. के. जाधव सर, राधाकृष्ण सोनवणे, चांगदेव निकम, बाबासाहेब तात्या सोनवणे खरजकर, गोटू नाना, कैलास पाटील बहुउद्देशी संस्थेचे अध्यक्ष अर्जुन भाऊ जाधव, उपाध्यक्ष योगेश भाऊ हिरे, सचिव अरुण भाऊ सोनवणे, ज्ञानेश्वर तांबे, किशोर मगर, किरण निकम व परिसरातील पंचक्रोशीतील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, प्रगत शेतकरी व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत शिंदे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण सोनवणे यांनी सांगितले तर आभार प्रदर्शन उत्तम निकम यांनी मानले. Indianews28, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी पुढाकार घ्यावं आणि जिथं जिथं खोलीकरण करता येणं शक्य आहे, कुठे वाद नकोय आपल्याला, सगळं काम असं हसत खेळत त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि जिथं जिथं खोलीकरण करणं शक्य आहे तिथं तिथं ती त्या गावात नेऊन फिट करून द्यायची, म्हणजे जागेवरती काम करण्याची त्यांना गरज पडणार नाही. तर आज आम्ही नाही, मला कॉन्ट्रॅक्टरनी मला सांगितलं, बोरनारे सर आम्ही फास्ट आहे, परंतु टाक्या बनवणारे कलाकार, कुशल कामगार आम्हाला.